गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जय सियाराम मंडळी, मी उमेश डोक आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणा व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगावान येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामकडे. आणि आज आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग अठरावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. जीवनामध्ये योग्य दिशा दाखवणारा योग्य सारथी असेल तर प्रवास कधीच चुकीच्या दिशेने होत नाही. आणि हे सारथ्य जर प्रत्यक्ष गुरु करत असतील तर जीवन खऱ्या अर्थाने पूर्णत्वास जाते. गुरु योग्य दिशा दाखवतात, योग्य विचार देतात, समाजहिताचा तोच योग्य विचार घेऊन हे समस्त यात्रिकी प्रगतीपथावर मार्गक्रमण करत आहेत. चला तर मग आपणही या प्रवासात सहभागी होऊन आजच्या दिवसाचा आनंद घेऊया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धूपदीपांचा सुवासिक दरवळ चहूकडे पसरला. संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले. सर्व भाविक भक्त व समस्त यात्रिकींच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात अतिशय उत्साहात पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती संपन्न झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धूपदीपांचा सुवासिक दरवळ चहूकडे पसरला. संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले. सर्व भाविक भक्त व समस्त यात्रिकींच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात अतिशय उत्साहात पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती संपन्न झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
तदनंतर पान फुलांच्या मनोहर तोरणांनी, रंगीबेरंगी अशा सुगंधित पुष्पमाळांनी सजलेला हा भव्य रथ. अशा सुंदर आणि मनमोहक रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका मोठ्या थाटामाटात विराजमान करण्यात आल्या व या वसुंधरा पायदिंडीने मोठ्या दिमाखात पुढील सुनियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
तब्बल सतरा दिवसांचा प्रवास पूर्ण करत आज अठराव्या दिवसाचा प्रवास सुरू आहे. तरी सुद्धा चालणाऱ्या पावलांमध्ये थकवा जाणवत नाही. या उलट मुखी अखंड गुरुनाम, हाती टाळ घेऊन सातत्याने रोजचा प्रवास करत प्रत्येक यात्रिकीच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज आणि प्रसन्नतेचा भाव दिसून येत आहे. भक्ती आणि शक्तीचा हा अद्भुत संगम डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. विलोभनीय आणि मनमोहक रथामध्ये विराजमान असणाऱ्या पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका या संपूर्ण वसुंधरा पायदिंडीला नव ऊर्जा प्रदान करत आहेत.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धरती मातेचे सौंदर्य अधिक खुलविण्यासाठी आपली नैतिक जबाबदारी जनमानसांमध्ये पोचवत एक एक पाऊल पुढे पुढे टाकत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे Yashwant food mall, Bavchi Phata, Indian oil petrol pump, taluka Walwa, जिल्हा सांगली येथे. या ठिकाणी समस्त यात्रिकी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराचे उत्तम नियोजन केले आहे. या अल्पोपहारासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत तुकाराम जालिंदर डांबरे. या अन्नदात्यांकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही पंक्ती अत्यंत गहन आणि निसर्गप्रेमाने ओतप्रोत भरलेली आहे. या पंक्तीच्या माध्यमातून संत तुकाराम महाराज सांगतात की झाडे, वेली, वनातील प्राणी, पक्षी हे सर्व आमचे सगळे सोयरे आहेत. ते नुसते निसर्गातील घटक नाहीत, तर ते आपल्या जीवनाशी, भावनांशी आणि अस्तित्वाशी जोडलेले आप्त स्वजन आहेत. म्हणूनच माणसाने केवळ मानवांशीच नव्हे तर संपूर्ण सृष्टीशी नाते जोडले पाहिजे. निसर्गातील प्रत्येक जीव, झाडे, वेली, प्राणी हे सर्व आपल्या परिवाराचाच एक भाग आहेत. ते आपल्याला सावली, अन्न, प्राणवायू प्रदान करतात. म्हणून आपण सर्वांनी त्यांच्याशी आपुलकीने वागले पाहिजे, त्यांचे रक्षण केले पाहिजे. त्याच उदात्त हेतूने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणा व संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी निसर्गाशी माणसाचे असलेले आत्मीय नाते आणि समरसता व्यक्त करत दिवसागणिक एक एक पाऊल पुढे पुढे टाकत आपल्या नियोजित मार्गावर प्रवास करत आहे. अध्यात्म हे केवळ सांगायचे किंवा बोलायचे शास्त्र नाही, तर अध्यात्म हे जगायचे शास्त्र आहे. आणि म्हणूनच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या उदात्त शिकवणीप्रमाणे रामानंद संप्रदायातील प्रत्येक भक्त, शिष्य आणि साधक हा फक्त स्वतःपुरते मर्यादित न जगता परोपकारी वृत्तीने माणुसकीचे अमूल्य नाते जपत प्रत्येक क्षण आणि प्रत्येक कृती इतरांसाठी वेचत असतो. त्याच अनुषंगाने ही वसुंधरा पायीदिंडी सातत्याने प्रवास करत आहे. प्रभूंची ही दिव्य प्रेरणा आणि संकल्पना समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असलेला हा भव्य पायी प्रवास, जनजागृती करत असणारी ही प्रशस्त आणि अवर्णनीय अशी वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे प्रकाश हॉस्पिटल, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. सर्वांच्या उपस्थितीत या वसुंधरा पायदिंडीचे अतिशय जल्लोषात, अतिशय उत्साहात वाजत गाजत स्वागत करण्यात आले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्व भाविक भक्तगण आणि समस्त यात्रिकींच्या उपस्थितीत रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन संपन्न केले. उपस्थित सर्व भक्तगण, सर्व कार्यकर्ते व समस्त यात्रिकींनी मानस पूजेच्या माध्यमातून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या चरणी कृतज्ञतेचे भाव अर्पण केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
धूपदीपांचा सुगंधित दरवळ चहूकडे पसरला आणि संपूर्ण वातावरण मंगलमय झाले. अशा भक्तिमय वातावरणात भक्तिरसात नाहून निघालेल्या समस्त यात्रिकी व भाविक भक्तांच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यांची मंगल आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
समस्त यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम नियोजन करण्यात आले आहे. सर्वांनीच या सुग्रास महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेतला. महाप्रसादाचे अन्नदान करणारे अन्नदाते आहेत संगीता दत्तात्रय गिरमे यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने व संकल्पनेतून साकारलेल्या वसुंधरा पायीदिंडीचे औचित्य साधून एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत Prakash hospital and research centre परिसर, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी Hargude Saheb, P S I Islampur police station, Sunil Mane, Walwa taluka Marathi पत्रकार प्रतिष्ठान व दैनिक पुढारी उपसंपादक इस्लामपूर व इतर मान्यवर उपस्थित होते.
अशा पद्धतीने आपण आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा संपूर्ण प्रवास अनुभवला. आता या ठिकाणी ही वसुंधरा पायीदिंडी अल्पविश्रांतीसाठी थांबली आहे. चला तर मंडळी, आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.